नमस्कार, awaj Marathi आणि टाइम न्यूजच्या माध्यमातून आपण धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भातलं वृत्तांकन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता माघारी अंती सर्वच पक्षांचे जे चिन्ह आहे ते वाटप झालेले आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या भूमिका देखील स्पष्ट झाल्या आहेत. आता आपण भाजपची नेमकी काय भूमिका आहे ती देखील जाणून घेऊयात. भाजपचे नेते आपल्यासोबत आहेत अनुपजी अग्रवाल, त्यांना आपण विचारूयात. सर, काय नेमकं आपली आता भूमिका आहे, रणनीती नेमकी काय आहे, कशा पद्धतीने आपण या राजकारणाला बघतात?
आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहोत. आमचं भर जे आहे प्रचारावर हाऊस टू हाऊस प्रचार करणे आहे. आम्ही दिलेले कॅन्डिडेट हे अत्यंत सक्षम असे कॅन्डिडेट आहेत, शिकलेले आहेत, त्या प्रभागामध्ये वावरणारे कॅन्डिडेट आहेत, त्यांनी काही ना काही जनसंपर्क त्या प्रभागात त्यांचा आहे, असे सर्व आम्ही कॅन्डिडेट दिलेले. निश्चितच आम्ही येणाऱ्या 9 तारखेला जनता आमच्याकडनं कौल देईल आणि आम्ही 50+ आकडा गाठू.
किती उमेदवार आपण रिंगणात उतरवले?
आम्ही एकूण 62 उमेदवार रिंगणात उतरवलेले आहे.
अच्छा, आणि 50+ त्यापैकी आपला दावा आहे की 50च्या प्लस तुम्ही यश मिळवणार, एक हाती तुमची सत्ता बसेल असं तुम्हाला अपेक्षित चिन्ह दिसतंय. परंतु सर, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला पक्षांतर्गत जो बंडखोरीचा प्रकार जो झाला आहे त्याचा देखील आपल्याला असं वाटतं का की या निवडणुकीत आपल्याला काही त्रास होऊ शकतो?
पक्षात कुठल्याही प्रकारची बंडखोरी झालेली नाही. मला तर कोणी आमच्या पक्षाचा माणूस कुठं बाहेर दुसऱ्याकडे फिरताना दिसत नाही, तर बंडखोरी नाहीच.
बरं, पण मग आमदार अनिल गोटेंचा जो काही प्रकार चालला आहे, दररोज वेगवेगळ्या व्हिडिओ ऑडिओ क्लिप बाहेर येतात, पत्रकार परिषदा येतात, त्यामधनं वेगवेगळे विषय समोर येत असतात, नेमका हा प्रकार जो चालला आहे त्याचा देखील आपल्याला काही त्रास होऊ शकतो?
नाही. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही प्रेसला जातात, आता त्या सर्व गोष्टी तुम्हालाच माहिती, त्याच्यात किती तथ्य आहे आणि काय आहे त्याच्यावर मी काही जास्त भाष्य करणार नाही.
नाही, पण याचा आपल्या निवडणुकीवरती परिणाम होईल का?
बिलकुल नाही. जनतेला सर्व माहिती आहे आणि जनतेच्या मनात भारतीय जनता पार्टीच आहे. जनता मतदानाच्या एक महिना अगोदर मन बनवून घेते का आपल्याला कोणत्या पक्षाला निवडायचं आहे, आणि आम्ही 101% 51 आमच्या सीटा येतात.
अच्छा, आपल्या पक्षांच्या नेमक्या कोणकोणत्या सभेचं आपण नियोजन केलेलं आहे, कोणते नेते जे आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती धुळ्यात दाखल होणार आहे, काय नेमकी त्या संदर्भातली माहिती?
मुख्यमंत्री साहेबांची सभा होईल, रावसाहेब दानवेंची सभा होईल, 1 तारखेला सुभाष देशमुख साहेबांची सभा आहे आणि पंकजाताई येऊ शकतात. असे भरपूरसे नेते आमच्या प्रचाराला येणार आहेत पुढच्या काळात.
अच्छा, एकंदरीत भाजपची जी काही भूमिका आहे ती या ठिकाणी अनुपजी अग्रवाल यांनी स्पष्ट केली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षांतर्गत बंडखोरी असो किंवा आमदार अनिल गोटेंच्या माध्यमातून होणारे वक्तव्य असो, याचा कुठलाही तोटा जो आहे तो भाजपला होणार नाही असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं धुळेकर नागरिक नेमकी कोणाला कौल देतात हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. म्हणजे 9 तारखेला मतदान होईल आणि 10 तारखेला त्याचं निकालातनं हे सगळं स्पष्ट होणार आहे. awaj Marathi आणि टाइम न्यूजच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी संपूर्ण धुळे महानगरपालिकेचं वृत्तांकन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे awaj Marathi नक्की बघत राहा. व्हिडिओ जर्नालिस्ट इरफानसह Abhijit Patil, awaj Marathi.
शेवटी चेहरा महत्त्वाचा आहे.
पक्षांतर्गत बंडखोरी असो की असो कुठलाही वाद,
काही विचित्र लोक म्हणतात.
धुळे महानगरपालिका निवडणुकीदरम्यान मतदार देणार नेमका कुणाला साथ? पाहत रहा आखाडा धुळे महानगरपालिका निवडणुकीचा.